सर्व शेतकरी बांधवाचे आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आज सव्वीस जून वार बुधवार दुपारचे आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे बाजारभाव आपण बघूया, तेही पटापट. तत्पूर्वी विनंती आहे, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तुम्ही कांदा विकला की नाही विकला ते पण सांगा आणि आपल्याकडे काय मार्केट चालू आहे ते पण कमेंट करा. कोल्हापूर बाजार समितीमध्ये आज कांदा जास्तीत जास्त तीन हजार रुपये दर चालू आहे मित्रांनो. छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी कालच्या तुलनेत आज भाव वाढवून दोन हजार आठशेपर्यंत कांदा जास्तीत जास्त गेलेला आहे. त्यानंतर मित्रांनो, मुंबई कांदा बटाटा मार्केट सात हजार सातशे चोवीस क्विंटल आवक होऊन तीन हजार शंभरपर्यंत या ठिकाणी दर चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, खेड चाकण बाजार समितीमध्ये एक हजार क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त कांदा तीन हजार रुपयापर्यंतचा भाव चालू आहे. त्यानंतर सातारा बाजार समितीमध्ये एक्क्याण्णव क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त कांदा तीन हजार रुपयापर्यंतचा दर चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, कराड बाजार समितीमध्ये नव्याण्णव क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त तीन हजार रुपयापर्यंतचा दर चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती अकलूज लाल कांदा दोनशे सत्तर क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त तीन हजार दोनशे रुपयापर्यंतचा दर चालू आहे. नागपूर बाजार समितीमध्ये लाल कांदा तीन हजार दोनशे रुपयाचा दर जास्तीत जास्त चालू आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती भुसावळ लाल कांदा या ठिकाणी तीन क्विंटल आवक होऊन अडीच हजार रुपयापर्यंतचा दर जास्तीत जास्त चालू आहे. त्यानंतर अमरावती फळ आणि भाजीपाला मार्केट या ठिकाणी लोकल कांदा जास्तीत जास्त तीन हजार दोनशे रुपयापर्यंतचा दर सध्या चालू आहे. पुणे बाजार समितीमध्ये आठ हजार दोनशे त्रेसष्ट क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त तीन हजार रुपयापर्यंतचा भाव सध्या सुरू आहे. पुणे खडकी या ठिकाणी लोकल कांदा चोवीस क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त दोन हजार सहाशे रुपयापर्यंतचा दर चालू आहे. पुणे पिंपरी या ठिकाणी लोकल कांदा एकोणावीस क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त तीन हजार रुपयापर्यंतचा भाव चालू आहे. त्यानंतर चाळीसगाव नागदरोड या ठिकाणी लोकल कांदा दोन हजार शंभर क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त दोन हजार सातशे रुपयापर्यंतचा दर चालू आहे. मंगळवेढा या ठिकाणी लोकल कांदा एकशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त तीन हजार रुपयापर्यंतचा दर चालू आहे. कल्याण येथे नंबर एक जातीचा कांदा तीन क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त तीन हजार रुपयापर्यंतचा दर चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, सोलापूर बाजार समितीमध्ये आज पांढरा कांदा बारा हजार पाचशे सतरा क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त तीन हजार सातशे रुपयापर्यंतचा दर चालू आहे. नागपूर येथे पांढरा कांदा एक हजार क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त तेहतीसशे रुपयापर्यंत कांद्याला भाव मिळताना दिसत आहे. येवला बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा सात हजार क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त दोन हजार नऊशे पंधरापर्यंतचा दर चालू आहे. येवला अंदरसूल या ठिकाणी उन्हाळी कांदा तीन हजार क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त दोन हजार नऊशे रुपयापर्यंतचा दर चालू आहे. सिन्नर नायगाव या ठिकाणी उन्हाळी कांदा सहाशे अठ्ठावीस क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त तीन हजार रुपयापर्यंतचा दर चालू आहे. कळवण बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा चार हजार पाचशे क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त तीन हजार चारशे पन्नासपर्यंतचा दर चालू आहे. चांदवड बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा नऊ हजार दोनशे क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त तीन हजार एकशे एक्कावन्नपर्यंतचा दर चालू आहे. मनमाड बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा दोन हजार क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त तीन हजार एक्कावन्नपर्यंतचा दर चालू आहे. पिंपळगाव बसवंत या ठिकाणी उन्हाळी कांदा एकोणावीस हजार आठशे क्विंटल आवक होऊन छत्तीसशे पाच रुपये हा जास्तीत जास्त दर चालू आहे. देवळा बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा सहा हजार दोनशे क्विंटल आवक होऊन बत्तीसशे पन्नास दर चालू आहे. धन्यवाद. लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.